जय शिवराय मित्रांनो, तर मी बनी बॉय परत एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती माझं स्वागत आहे. तर आज मी राईड करत आहे बेळगाव ते पारगड. आता मी थांबलो आहे तो जगलमट्टी डॅम आहे आणि त्याच्याच बाजूला जे तुम्हाला बॅक साईडला दिसत असेल माझ्या, तो कलानिधी गड आहे. त्याला जायचा रोड अगोदरच होता, पण मला पारगडला जायचं होतं, त्यानिमित्त मी समोरच आलो पुढं. तर जगनमट्टी डॅमच्या बाजूलाच तो समोर दिसत आहे तो कलानिधी गड आहे. असं नैसर्गिक वातावरणात आज आपण ब्लॉग बनवत आहे, तर खूपच छान वाटत आहे इथं. तर पारगड हा महाराष्ट्र गोवा बॉर्डरवरती पडतो, जिल्हा कोल्हापूर आणि तालुका चंदगड. बेळगावपासून जवळपास 65 किलोमीटर अंतरावर पारगड आहे. तर चला मित्रांनो, तर पारगडवरती भेटू. तर मित्रांनो, मी थांबलो आहे मोटनवाडीमध्ये, कारण सकाळी लवकर आलो त्यामुळे नाश्ता वगैरे काय केला नव्हता. त्यासाठी मी इथं सह्याद्री हॉटेल म्हणून आहे तिथं थांबलो आहे. आता जवळपास पारगड 23 किलोमीटर आहे जे मी थांबलो आहे त्या कॉर्नरपासून. तर हा इथून जाण्यासाठी दोंडा मार्ग, परत तिलारीनगर रोड आहे आणि हा स्ट्रेट लाईनला आपला पारगड. तर चला राईडमध्ये भेटू. तर पारगड रोड हा लागतो आणि हा चंदगड साईडला रोड जातो. पारगड स्वराज्यातील पार टोकाचा गड म्हणून त्याचे नाव पारगड पडलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पारगडची निर्मिती 1676 साली, म्हणजेच राज्याभिषेकाच्या 2 वर्षानंतर जेव्हा महाराज पोर्तुगीजावर स्वारी करून परत येत होते, त्यावेळी पोर्तुगीज आणि आदिलशहाचे नजर ठेवण्यासाठी पारगडची निर्मिती करण्यात आली. रोड तरी मस्त आहे, राईड करण्यासाठी अतिउत्तम. नाहीतर एकेकरी काय होतं की रोड इतका खराब असतो ना की बाईक मारण्यातच बेजार येत आहे. तर पारगडची उंची जवळपास 2420 इतकी आहे आणि पारगडचा प्रकार गिर्गगड या टाईपमध्ये पडतो.
तर आज जाणून घेऊया पारगडबद्दल थोडं, तिथल्या गावकऱ्यांना विचारून थोडी माहिती, जी माहिती मिळते ती समजून घेऊया की विकी कौशलच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित जो चित्रपट आलेला आहे छावा मूवी, तो तुम्ही मोबाईलमध्ये न बघता थिएटरमध्ये जाऊन त्या मूवीचा अनुभव घेऊन या आणि हा चित्रपट फॅमिलीपर्यंत पोचवा आणि ब्लॉकबस्टर करा. हे ब्लॉकबस्टर करणं हे आपल्याच हातात आहे. जर ब्लॉकबस्टर झाला तर डायरेक्टरला डेअरिंग येईल की परत परत आमच्या राज्या म्हणजे आमच्या महाराजांबद्दल किंवा आमचे मावळे जे जे आपल्या देशासाठी लढले त्यांच्यावर अनेक मूवी येत जातील. तर तुम्ही सपोर्ट करा. भावांनो, जी तुम्हाला रस्त्याच्या बाजूने रांगोळी दिसते ती आता 2 दिवस अगोदरच छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती झाली, त्या निमित्ताने ही रोडवर रांगोळी केलेली आहे. बघायला एकदम मस्त वाटतंय आणि गाडी मारायला तर या रांगोळीमधून काय आनंदच आहे. तर ह्या साईडला वन्यजीव म्हणजे एक तर हाती आणि अस्वल ह्यांचा वावर जास्त आणि आपले गवा हे कधी ना कधी न्यूजवर येतच असतंय की हातीने शेतामध्ये धुमाकूळ घातलाय. अशी न्यूज महिन्यातून एकदा तरी आपल्या न्यूज चॅनलवरती असतेच. तर शेवटचे 6 किलोमीटर अंतर इतकं उरलं आहे आपलं. तर वाटेत तर काही पण नाही आहे, मस्त पूर्ण जंगल असं सह्याद्रीची कुशीत, ना वाहतुकीची गर्दी नाही गाड्यांचा किरकिराट. तर मी बोललो होतो ना की किल्ल्याचा प्रकार गिरीदुर्ग पडतंय. तर आपल्याला जायचं आहे इकडं आणि हा रोड जातो तो बाबा फॉल जो लास्ट टाइम मी केला होता तो इथून गेलो होतो. तो आता तर आपल्याला सरळ जायचं आहे क्योंकि जो समोर दिसतोय ना भावानो पारगड, तो बघा पारगड काय मस्त वाटतोय. काय डोंगर दिसतोय भावानो, एक नंबरचा अनुभव भेटतोय आज तरी. आणि जवळपास 2 किलोमीटर अंतर असतानाच पारगडचे दर्शन होतं आम्हाला. तर जे समोर दिसत आहे हाच आहे पारगड. तर आम्हाला आता तिथपर्यंत जायचं आहे. बाईक तरी पूर्णपणे पोचते आहे, कारण तिथल्या गावकऱ्यांनी मिळून सरकारला विनंती करून गडावरतीपर्यंत रस्ता डांबरीकरण करून घेतलेला आहे. ते बघा दिसतोय का सह्याद्रीचे डोंगर. तर पर्यटकांची तर गर्दी वाढते. मी आहे पारगडच्या पायथ्याशी. तर आमच्या डॉमीला पार करून आता मी जाणार वरती चालत. थोड्या पायऱ्या देखील आहेत, तर चला मग जाऊया. बाजूला तोफा आहेत. तर हा आहे आत जाण्याचा मार्ग. मित्रांनो, गडावर चढल्याबरोबरच पहिल्यांदा लागतो तो ध्वज, त्याच्या बाजूलाच मंदिर आहे. तर जाणून घेऊया आत जाऊन की कोणतं मंदिर आहे. तर मित्रांनो, जे बाजूला मंदिर आहे ते मारुती मंदिर आहे आणि श्री सुभेदार का तानाजी मालुसरे यांचे पुत्र रायाजी मालुसरे पारगडचे किल्लेदार होते. पारगडचा नकाशा की स्पॉट कुठं कुठं आहेत. पारगडवरील श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. समोर तुम्हाला मित्रांनो दिसत आहे ते सुभेदार रायबा तानाजीराव मालुसरे यांचे स्मारक आहे.
तर पारगड किल्ल्यावरतील भवानी आईचे मंदिर लॉक लावलेलं आहे इथं. ऊन तरी खूप आहे आणि त्यातमध्ये जॉकेट रायडिंगचं, त्याच्यामुळे आणि जरा गरम होत आहे मला. ना काढू शकतो ना घालू शकतो, अशा परिस्थितीत आहे मी. इथूनच पोर्तुगीजांची हालचाल समजत होती की ते कुठनं आक्रमण करू शकतात. तर पाहू शकता तुम्ही, जो भाग दिसतो हा पूर्ण गोवा साईडच आहे. तर मित्रांनो, मी तर गड उतरत आहे, कारण पूर्ण गड तर फिरलो. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण ऊन इतकं होतं ना की मी पूर्ण फिरलो की नाही हे मलाच माहीत नाही आता. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.